नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर हॅपी गणेश चतुर्थी. चला, गणपतीच्या खूप सारे शुभेच्छा आहे. आता शिलाई मशीनीकडे आली आहे मला, कारण ब्लाऊज खूप लूज झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता पिलू येऊन पिन लावल आणि ब्लाऊज एवढी लूज झाले आहेत, फिटिंग करून करून घालत आहे मी, कारण तब्येत खराब झालेली आहे माझी खूपच. तर पिलूकडून मी पिन लावून घेतलेला आहे. आणि आज तुम्हाला माहीत आहे ना, एक छान व्हिडिओ टाकलेला ताईंच्या मंगळागौरी डान्सचा, तसंच आता जेंट्सचा आहे. तर फौजी आहेत म्हणून आपण आहे. फौजींचा एक बार झलक तरी तुम्ही डान्स बघा. आणि फौजीसारखं फौजीचा नाद कोण करत नाही, करणार नाही आणि केलाही नाही. ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकता. आणि डान्स बघितल्यानंतर मी रेडी होत आहे फटाफट. मी असले रिंग पहिल्यांदा घातलेली आहेत. साडी राजश्री असतानाच घेतलेली. ह्याच्यामध्ये माझ्या कशी ग्रीन आहे, तुम्हाला आवडलेली. ही पण एवढी आवडली सर्वांना, बाप रे बाप. आता पिलूची मैत्रीण आली होती, ही साडी पण सर्वांना खूप आवडली बरं का. तर अशी मी रेडी होणार आहे. आणि आज मला का नाही त्या दादांचा म्हणजे आज मंगळागौरीमध्ये खूप सारे असे जेंट्स लेडीज डान्स आहे वेगवेगळे. तर ही पिलू मध्ये मध्येच काहीतरी करत आहे. एअरिंग परत दुखत होते कान म्हणून काढलं आणि पुन्हाही घातलेलं आहे मी. राजश्रीची इथं ॲक्टिंग करत आहे. राजश्री खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीने ॲक्शन करायची, रिॲक्शन म्हणजे ती खूप नटायची, त्याच्यासारखं मला तर नटता येत नाही. चला, मी इथं रेडी होत आहे. मंगळसूत्र घातलं, कानातले पण घातले. असले इयरिंग मी पहिल्यांदाच घातलेले आहेत, पण कसे वाटते सांगा. आणि चला, गायू पण रेडी झालेली आहे. गायू इथं उभा राहिलेली आहे आणि डान्स बघूया फटाफट. तर हे बघा, गायूचा फ्रॉक मी शिवलेला आहे, कशी करते गायू. आणि आता चला बघा डान्स, हसून हसून पोटात दुखत माहिती का, असा डान्स आहे. हो का, म्हणजे काय सांगू, ॲक्शनमध्ये उभा राहिलेत हे सगळे फौजी भाऊबंद आहेत. ह्याच्यामध्ये मधल्या भावांचं बघून का नाही ॲक्शन, एवढे हसलेली, समोरच बसलेलो. हे ब्लू आले आहेत बघा, व्हाईट कलर मधोमध गुलाबी कुर्तावाले भाऊ आहेत ना, त्यांच्या शेजारी पलीकडं जे चष्मा सर्वांनीच लावलेला आहे बघा. बापरे, लय हसलो, एवढं हसून हसून वन्स मोर सगळ्यांचेच लेडीज मंगळा डान्स, मंगळागौरीचा डान्स आणि भाऊ ह्या दादा लोकांचे पण सगळे डान्स. आणि हे सगळे आपले मराठी भाऊ आहेत बघा डान्स. <laughs> आम्ही लय हसलो, कारण ह्या मी शॉर्ट्स टाकलेत बरं का, आपल्या लेडीज आणि जेंट्स, आपले मराठी भाऊ आणि बहिणींचे पण मी सगळे शॉर्टमध्ये टाकले, तर सगळे तुम्हाला गाण्याचा आवाज आणि ॲक्शन पण ऐकायला भेटेल. कारण मी इथं व्हॉइस देत आहे आणि सगळ्यांना म्हणजे मी टाकत आहे ताईंचे पण, कारण आठवणी पुढच्या वर्षी इथं कोण राहील, कोण पोस्टिंग जाईल. पण बघा डान्स बघा, समोरनं हे साईडनं कॅमेरा काढलेला आहे, समोरनं हसून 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 बघा लय पेंगळलेलो. इथं योगा चालू आहे.
<laughs> लय हसले बाबा, पोटात सगळ्यांचं कोणाचं तोंडच बंद नव्हतं, एवढे हसत होते. फौजी आपले आन मान शान आहेत. फौजी आहेत म्हणून आपण आहे. बघा, त्यांना त्यांची कोण आपण बराबरी कोणीही करू शकणार नाही, कारण का ते आपल्यासाठी समोरही लढायला जातात आणि आपल्याला हसवतात. आपल्या जीवनात खुश म्हणजे सगळ्या प्रकाराने कुठंच फौजीमध्ये कुठलीच कमी नसते, असे फौजी असतात. आता यांना कोण म्हणेल का की भाई यांना ती ड्युटी बॉर्डरवर इकडे तिकडे ड्युटी करून असे डान्स करत असतील, असं असं वाटतंय का? बघा, डान्सर पण फेल. <laughs> केळा. काय खरं नाही. पिंकवाले दादा खाऊन संपवले. ही दादा एवढे हसवतेत का नाही, डेली तिथं हसवतात आम्हाला ह्याच्यामध्ये आरतीच्या वेळी. तर चला, सगळ्यांचा डान्स बघा. कॉम्पिटिशन डान्स आहे लेडीज जेंट्स. आणि कुणाचं छान वाटला नक्की सांगा. सगळ्यांचाच मला आनंद बघून होतोय डान्स, कारण लय छान ओरिजिनल गाण्यामध्ये चालू होतं तर लय हसलो, <laughs> लय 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 लय. तुम्ही पण हसा. तर चला आता ठीक आहे आणि बाय बाय, धन्यवाद, घ्या काळजी.